नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज करणार आहे मी आपल्या ज्या चिंचा असतात त्याच्यामध्ये ज्या चिंचोळ्या निघतात त्याच्यापासून मी वडे तयार करणार आहे. तर मी या चिंचांच्या चिंचोळ्या काढून घेतल्या होत्या, त्या चांगल्या तव्यावरती अशा तडतडून येईपर्यंत, चांगल्या काळ्या होईपर्यंत भाजून घेतल्या. जास्त पण नाही काळं करायचं आहे. आणि त्याच्यावरचे साल काढून मी याला आठ ते दहा तास असं भिजवून ठेवलं, म्हणजे रात्रभरच भिजवलं. नंतर मी दोन तास ही उडदाची डाळ घेतलेली आहे, पांढरीवाली. जेवढ्या चिंचोळ्या होत्या थो तेवढीच मी उडदाची डाळ घेतलेली होती, थोडी जास्त घेतली होती, अर्धी वाटी घेतली होती आणि ती अशी फुगून अशी एवढी मोठी झालेली आहे. नंतर मी चिंचोळ्या घेतलेल्या आहे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे, कारण त्याच्यामध्ये खूप चिकटपणा होता. त्याच्यामध्ये मिरची आणि आलं टाकून मिक्सरला जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घेतलेलं आहे. नंतर मी उडदाची डाळ पण अशी मेंदूवड्यांसारखी बारीक दळून घेतलेलं आहे, पाणी न टाकता. हे बघा, असं इझी त्याचा गोळा तयार होतो. नंतर याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं चिंचोळ्यांचं मिश्रण टाकायचं आहे आणि थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तुम्ही इथे लाल तिखट बाकी वगैरे काही जिरं वगैरे टाकायचं तुम्ही ते पण टाकू शकता, पण मी काही टाकलेलं नाही आहे, कारण खूप छान लागतं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. याला सात ते आठ मिनटं चांगलं हाताने चांगलं असं फेटायचं आहे. जेवढं फेटलं ना तेवढं त्याची चव एकदम छान लागते. आणि अशा पण नॉर्मली चिंचा असं पाण्यामध्ये भिजवून ठेवलं ना त्याला चव देतात. नंतर आपण हे पीठ एवढं फेटायचं आहे की पाण्यामध्ये टाकता त्याचा गोळा असा व्हायला पाहिजे. नंतर मी ते एक जाळी घेतलेली आहे स्टीलची, त्याला मी असं पाण्याने ओलं करून घेतलेलं आहे आणि असं एक पीठ लावून घेतलेलं आहे आणि त्याला असं पाण्याचा एक हात लावून असं त्याला एक होल पाडून घेतलेला आहे. आणि हे इझी असं तेलामध्ये सोडायचं आहे, कारण चाळणी आपण ओली केल्यामुळे पाणी थोडंसं अंगावर उडतं, म्हणून सावधानप्रमाणे करायचं. ही पद्धत एकदम सोपी आहे. मला याच्याने अशा पटकन असे वडे तयार होतात, गोल आणि एकदम छान असे वडे तयार होतात. मी एकदम लो गॅसवरती यांना तळून घेतलेलं आहे, कारण आमच्या घरामध्ये जास्त पण कलर चेंज झालेला आवडत नाही, म्हणून मी लो गॅसवरतीच त्याला जास्त कलर चेंज न होता असे तळून घेतलेले आहेत. मेंदू वडे तर आपण नेहमीच खातो, पण हे चिंचोळ्यांचे वडे एकदम लागते छान असे टेस्ट लागते त्याचीवाली. मी या वड्यांबरोबर केली होती मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवली होती, त्याला जिरं मोहरीचा वरून तडका दिला होता आणि त्याच्याबरोबर चिंचेची चटणी. हे बघा, एवढे वडे वडे माझे उरले, बाकीचे गरमागरम सर्वांनीच खाल्ले. हे बघा, मस्त चिंचेची चटणी खोबऱ्याची चटणीबरोबर गरमागरम वडे सर्व केले. तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.